नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. टीप नंबर 1, दम्यात श्वास घेण्यास त्रास होत असेल तर ओव्याची धुरी घ्यावी किंवा ओवा एका पुरचुंडीमध्ये बांधून ही पुरचुंडी गरम तव्यावर थोडा वेळ दाबून धरावी व छाती शेकावी. टीप नंबर 2, कोणताही ज्यूस बनवल्यानंतर ताबडतोब प्यायला हवा. ज्यूस बनवून ठेवल्यास त्यातील पौष्टिक घटक कमी होतात व चवही बदलते. कधी कधी ज्यूस खराबसुद्धा होतो. टीप नंबर 3, तुळशीची पाने चावून खाल्ल्यास लघवीची होणारी जळजळ थांबते. टीप नंबर 4, साखरेच्या डब्याभोवताली व्हिनेगर लावून ठेवल्यास मुंग्या डब्यात जात नाहीत. टीप नंबर 5, तोंडात फोड येत असल्यास कच्च्या दुधाच्या गुळण्या कराव्यात. असे दिवसातून दोनदा केल्यास फायदा होईल. टीप नंबर 6, चक्कर येण्याची समस्या असेल तर लिंबाच्या रसात साखर व मिरीपूड घालून सेवन केल्यास चक्कर येणे बंद होते. जास्त त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. टीप नंबर 7, वारंवार तोंड येण्याची समस्या असल्यास जेवल्यानंतर गुळ खाण्याची सवय ठेवा. त्यामुळे शरीरास ऊर्जा मिळते व आलेले तोंड बरे होते. टीप नंबर 8, वांग्याचे जास्त सेवन केल्यास तोंड येण्याची समस्या होते. वांग्याच्या भाजीत मिठाचे प्रमाण जास्त झाल्यास सुद्धा तोंड येते. टीप नंबर 9, सांधेदुखीत आराम मिळावा म्हणून आले दुधात उकळून प्यावे. टीप नंबर 10, आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा उपवास करणे शरीरासाठी फायदेशीर असते. त्यामुळे कॅन्सरसारखे आजारसुद्धा बरे होऊ शकतात. टीप नंबर 11, घरातील कामे शक्यतो स्वतःच करावी, त्यामुळे शरीराचा व्यायाम होतो. टीप नंबर 12, लिपस्टिक तसेच नेल पेंट नेहमी फ्रीजमध्येच ठेवावी, त्यामुळे ती जास्त दिवस टिकते व घट्ट होत नाही. टीप नंबर 13, काळ्या मनुका खाल्ल्यामुळे किडनी स्टोन होत नाही. त्यामुळे नियमित रात्री काळ्या मनुका पाण्यात भिजत घालून सकाळी खाव्यात. टीप नंबर 14, कैरी, चिंचा अशी आंबट फळे खाल्ल्यानंतर दात आंबट होतात. अशा वेळी बदाम खाल्ल्यास दातांचा आंबटपणा कमी होतो. टीप नंबर 15, दाढ किडली असेल व ठणकत असेल अशा वेळी वावडिंग भिजत घालावे व हे वावडिंग छोट्या पुरचुंडीमध्ये बांधून दाढेत ठेवावे. थोड्या वेळाने काढून घ्यावे. दाढेतील किडे पुरचुंडीला चिकटून येतील. तसेच दाढेची स्वच्छता ठेवणे सुद्धा गरजेचे आहे. टीप नंबर 16, पोट दुखत असेल तर पाऊण चमचा जिरा पावडर, 1 चिमूटभर हिंग आणि 1 चिमूटभर सैंधव मीठ एकत्र करून चावून खा व त्यावर गरम पाणी प्या. पोटदुखी थांबेल.
टीप नंबर 17. कमी दिसत असेल, नजर कमी झाली असेल तर झोपताना मोहरीच्या तेलाने पायाच्या तळव्यांना मालिश करा. टीप नंबर 18. एखाद्या वेळेस अचानक शिरा किंवा नसा एकमेकांवर चढल्या जातात. ज्या पायाची नस चढली आहे त्याच बाजूच्या हाताच्या मधल्या बोटाच्या नखाचा खालचा भाग दाबून धरा व सोडा, असे नस ठीक होईपर्यंत करा. टीप नंबर 19. उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरून आल्यावर ताबडतोब हातपाय धुवू नये किंवा आंघोळ करू नये. थोड्या वेळाने म्हणजे शरीर सामान्य स्थितीत आल्यावर हातपाय धुवावेत. टीप नंबर 20. ज्या महिला गरोदरपणात केळ्याचे सेवन करतात अशा महिलांच्या बाळाचा विकास चांगला होतो व बाळाची हाडे मजबूत होतात. टीप नंबर 21. दह्याच्या पाण्याने अथवा मठ्ठा किंवा ताकाने चूळ भरल्यास आलेले तोंड बरे होते. टीप नंबर 22. कच्च्या पपईचा गर काढून पेस्ट बनवून केसांच्या मुळाशी लावल्यास केसात कोंडा होत नाही व केस गळतही नाहीत. टीप नंबर 23. पावसाळ्यात तसेच हिवाळ्यात सुद्धा हवामान बदलामुळे सर्दी खोकला होतो. अशा वेळी एक ग्लास गरम पाण्यात जिरे, गूळ तसेच एक चिमूटभर काळी मिरी पूड घालून दिवसातून 2 ते 3 वेळा पिल्यास सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. टीप नंबर 24. पोटात गॅस तयार झाल्यास पोट फुगते व खूप त्रास सहन करावा लागतो. अशा वेळी सुंठ, काळी मिरी पूड, ओवा तसंच काळं मीठ समप्रमाणात घेऊन वाटून घ्या व हे मिश्रण गरम पाण्यासोबत घ्या. फुगलेले पोट हळूहळू ओसरू लागेल. टीप नंबर 25. दातांनी नखे चावून काढायची सवय असल्यास नजर कमजोर होते. टीप नंबर 26. आंघोळीच्या पाण्यात तुरटी टाकून आंघोळ केल्यास शरीरास घामाचा वास येत नाही. टीप नंबर 27. जेवताना नियमितपणे हिरव्या मिरचीचे सेवन केल्यास त्वचेचा रंग उजळतो व त्वचेवरील डाग निघून जातात. टीप नंबर 28. हिरड्या कमकुवत असतील तर दररोज सकाळी अनशापोटी 10 मिलीग्राम खोबरेल तेलाने गुळणा कराव्यात. टीप नंबर 29. जर वजन वाढवायचे असेल तर तूप लावलेली चपाती खावी किंवा केळ्याचे शिकरण खावे. टीप नंबर 30. खूप गरम किंवा खूप थंड पदार्थांचे सेवन दातांसाठी घातक ठरू शकते. टीप नंबर 31. गुळवेल किंवा गुडची बाजारात सहज उपलब्ध होणारी औषधी वनस्पती आहे. ह्या वनस्पतीचा काढा करून पिल्यास जुनी सांधेदुखी, सूज तसेच सर्दी पडसे व त्यामुळे येणारा ताप, कुठलेही इन्फेक्शन दूर करून प्रतिकारशक्ती वाढवते. सोबत लठ्ठपणा आणि शुगर नियंत्रित करण्यासाठी सुद्धा मदत करते. तसेच प्लेटलेटची संख्या सुद्धा यामुळे वाढते.
टीप नंबर 32, हातावर शाईचे डाग लागल्यास लिंबाचा रस किंवा लिंबाची साल घासा, शाईचे डाग निघून जातात. टीप नंबर 33, हाडे कमजोर असतील तर दररोज म्हशीच्या दुधात गूळ घालून प्या. टीप नंबर 34, कच्च्या दुधात साखर घालून चेहऱ्यावर मालिश केल्यास चेहऱ्याची त्वचा चमकदार बनते व चेहऱ्याचा रंग उजळतो. कच्च्या दुधामुळे चेहऱ्यावरील लाल पुरळ सुद्धा निघून जातात. टीप नंबर 35, उन्हाचा त्रास होत असल्यास लघवीला जळजळ होत असेल तर खायचा चुना बेंबीच्या भोवताली लावावा. उन्हाळे लागले असतील तर खूप फरक जाणवेल. सदर माहिती सामान्य स्थितीत उपयुक्त ठरेल. कुठलाही आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.